नमस्कार, द एन्काउंटरमध्ये आपलं स्वागत आहे. महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुका नुकत्याच झाल्यात, त्याचा निकाल पण आला आहे आणि हा निकाल धक्कादायक नसून अविश्वसनीय आहे. या सगळ्यामध्ये विविध कारणं त्यासाठी आहेत आणि ती एक एक कारणं एक एक मुलाखतीतून आपण उलगडतो आहे. आज आपण प्राध्यापक जयदेव डोळे यांच्याशी बोलणार आहोत. जयदेव डोळे हे पत्रकार आहेत, लेखक आहेत आणि त्यांचा राजकीय आणि सामाजिक विषयांचा अभ्यासक आहेत आणि ते त्यावर सखोलपणे विश्लेषणही करतात. सर नमस्कार.
नमस्कार.
सर, तुम्ही हा जो निकाल लागलेला आहे तर त्याचं विश्लेषण कसं कराल?
त्याचं विश्लेषण मी वर्तमानपत्र वाचून, टेलिव्हिजनच्या बातम्या बघूनच करू शकलो, कारण तसा काही मी वार्ताहर म्हणून कधीच काम केलं नाही. मी डेस्कवर असायचो आणि डेस्कवरची नोकरी सोडून नंतर मी पत्रकारितेच्या अध्यापनात पडलो. त्याच्यामुळे मला जो फीडबॅक मिळत होता किंवा मला जी काही माहिती मिळत होती ती ते माझे विद्यार्थी आणि माझे मित्र जे पत्रकारिता आहेत आणि जे गावोगाव हिंडायचे फिरायचे त्यांच्याकडून मिळायची. म्हणजे एक सर्वसामान्य माणसासारखा मला अंदाज येत होता, पण तो अंदाज इतका अनाकलनीय, इतका अनपेक्षित आणि दोन मोठे नेते म्हणाले तसा अविश्वसनीय आहे असं मलाही वाटलं नव्हतं. कारण जे जे मला भेटले त्या सर्वांनी ही निवडणूक अगदी घासून चालली आहे, अगदी बलाबल आहे, कळतच नाही आहे, कोणी बोलतच नाही आहे, तोंडच उघडत नाही आहे असं सांगत असल्यामुळे शेवटच्या क्षणापर्यंत म्हणजे निकालाच्या दुपारपर्यंत एकही फटाका न वाजणं, ती दुपार अशी स्तब्ध सुन्न अशी पडल्यासारखं वाटणं आणि एकदम संध्याकाळनंतर आवाज दुमदुमणं, फटाके वाजणं, मोर्चा आपलं मिरवणुका निघणं, या सगळ्या गोष्टी सुरू झाल्या.
मिरवणुका
ह्याचा अर्थ मला असं वाटतं की अवघ्या समाजालाच हा निकाल अनपेक्षित होता, अनाकलनीय होता. कारण अजूनही जो मीडिया इतका लोकांमध्ये शिरूनसुद्धा काही समजून घेऊ शकला नव्हता, तो मीडिया आताही कुठल्या गावाबद्दल किंवा कुठल्या मतदानांबद्दल असं अजूनही सांगत नाही की हो आम्ही 100% मतदान ह्यांना केलं किंवा त्या पक्षाला केलं. त्याच्यामुळे मला असं वाटतं की ती सुन्नता, ती मुग्धता अजूनही तशीच बरकरार दिसते. त्याच्यामुळे निकालाबद्दल आता प्रस्थापित माध्यमांवर विश्वास ठेवायचा की नाही, जे पत्रकार हिंडून फिरून बोलून सगळ्यांशी चाचपणी करून पडताळणी करून येतात त्यांच्यावर कितपत विश्वास ठेवायचा हा आता ज्याचा त्याचा प्रश्न पडला आहे. तरीसुद्धा एक मात्र मला असं वाटतं की लोकसभेला जशी सोशल मीडियानं आघाडी घेतली होती की प्रत्येक नागरिक स्वतःच माहितगार, स्वतःच बातमीदार, स्वतःच संपादक, स्वतःच निरीक्षक आणि विश्लेषक बनला होता, त्याचंच रूप आताच्या विधानसभेमध्ये दिसलं. कारण जवळपास प्रत्येक जागरूक नागरिकाच्या हातात मोबाईल आहे. त्या मोबाईलमध्ये त्याला स्वतःला समजून घेता येतील अशा पुष्कळ गोष्टी असतात. अनेक मंच उपलब्ध आहेत, अनेक व्यक्ती उपलब्ध आहेत. त्याच्यामुळे तो निर्णय करतोय, तो मुग्ध झालेला आहे आणि त्याला भेटणारे पत्रकार किंवा त्याला समजून घेऊ बघणारे उमेदवार यांना त्यानं काहीच सांगितले नाही आणि त्यानं खूप पूर्वीच निर्णय करून ठेवला होता, तो त्यानं ऐनवेळी बटन दाबून व्यक्त केला असंच म्हणण्यासारखी परिस्थिती आहे.
पण सर, तुमच्या बोलण्यातून मला असं जाणवलं की पुन्हा तो अविश्वासच दिसतोय की हे नेमकं काय घडलं ह्याच्यातून. पण मला असं म्हणायचं की ह्याचं सामाजिकदृष्ट्या जर तुम्ही विश्लेषण करायचं म्हटलं, म्हणजे अनेक मुद्दे आहेत त्यात, EVM पासून अनेक मुद्दे आहेत, पण आपण सामाजिकदृष्ट्या जर विश्लेषण करायचं तर तुम्ही याचं विश्लेषण कसं कराल?
जातीपातीत विभागलेला महाराष्ट्र होताच, पण त्याचं प्रत्यंतर निवडणुकांमध्ये येईलच किंवा येतच होतं असं काही मानायला जागा नाही आहे. कारण काँग्रेस पक्ष सुरुवातीपासून जसा मराठा जातीचा डॉमिनेटेड होता तसाच त्यांना अनेक OBC नेत्यांनासुद्धा जागा दिलेली होती. अगदी सहकार क्षेत्रामध्ये सुद्धा त्या नेत्यांची प्रतिष्ठापना करून त्या नेत्यांना मंत्रिपदंसुद्धा दिलेली होती. त्याच्यामुळे काँग्रेस पक्ष फार बदनाम झालेला आहे तसा मी दोषी मानत नाही. दुसरं, जेवढे समाजवादी विचारांचे, साम्यवादी विचारांचे होते त्यांचं काडर हे जवळपास OBCंचंच होतं किंवा दलित जातींचंच होतं, शेड्यूल ट्राईबचं पण होतं. त्याच्यामुळं सर्वांना प्रतिनिधित्व मिळत होतं. मंडल आयोगाची मागणी मान्य झाल्यानंतर मला असं दिसतंय की दलित जातींना आंबेडकरांचं किंवा अण्णाभाऊ साठ्यांचं जितकं राजकीय मार्गदर्शन मिळालं आणि राजकीय परंपरा मिळाल्या त्याच्यामुळे त्यांचं राजकीय चिंतन प्रगल्भ झालं. तसं OBC जातीचं आरक्षण मिळाल्यानंतर किंवा हे आरक्षण मिळण्यासाठी जे राजकीय प्रबोधन व्हायला पाहिजे होतं ते न होताच आरक्षण मिळाल्याचा एक फायदा असा झाला की ह्या जातींनी जो प्रबळ विचार दिसेल किंवा जो आपल्याला आपले स्वार्थ पुरे करू देईल त्या राजकीय पक्षाला आपलं मतदान केलं. त्याच्यामुळे ओबीसी जातींवर जो काही भर होता अनेक राजकीय पक्षांचा किंवा राजकीय विचारसरणींचा, तो त्यांनी गेल्या 30 वर्षांमध्ये, मंडल आयोग मान्य झाल्यानंतरच्या 30 वर्षांमध्ये खूप ठिकाणी बदललेला दिसतो. आणि बटेंगे तो कटेंगे आणि एक है तो सेफ है ही घोषणा त्या दोन जातींपैकी अनेक ओबीसींना एकत्र आणायला मदतकारी ठरली. कारण बटेंगे तो कटेंगे हा हिंदू मुस्लिम प्रश्नच नव्हता असं माझं मत आहे. तशा मी मुलाखती दिल्या आणि लेखही लिहिले. कारण शिवसेनेनं 35 वर्षांपूर्वी खान की बाण असा मुद्दा उपस्थित करून मराठवाड्यात जवळपास सर्व जिल्ह्यांमध्ये जागा जिंकल्या होत्या आणि ध्रुवीकरणही केलं होतं.
ध्रुवीकरण केलं होतं,
तेव्हा एक अप्रुटेड आणि रुटलेस असा मराठा जातीचा वर्ग जो प्रस्थापित काँग्रेस पुढाऱ्यांच्या वर्चस्वामुळे किंवा शोषणामुळे किंवा छळामुळे दूर झाला होता, तो शिवसेनेच्या मागे लागला आणि तोच ओबीसी वर्ग या शिवसेनेच्या मागे लागला. पण ते ध्रुवीकरण आता कुठेच नव्हतं. खान की बाण हा मुद्दाच नसताना, हिंदू मुस्लिम हा मुद्दाच नसताना बटेंगे तो कटेंगे आणि एक है तो सेफ है ही सूचना कोणासाठी दिलेली होती? तर उघडे मराठा विरुद्ध ओबीसी यांचं एकवट, यांना एकवट करण्यासाठी. त्याच्यामागचं सूत्र असं होतं की मराठा जातीची सत्ताच आत्तापर्यंत महाराष्ट्रावर गेली 60-70 वर्ष आहे, ती जर बरखास्त करायची असेल आणि आपण सत्तेवर यायचं असू तर ओबीसींनी संघटित व्हायला पाहिजे आणि मग जे काय राजकीय सामाजिक परिवर्तन करायचं आहे ते केलं पाहिजे. म्हणून फडणवीस असं आग्रहानं म्हणत होते आणि जरांगे पाटलांनी सुद्धा ते म्हटलं की भाजपचा DNA हा ओबीसी जातींचाच आहे. भाजपच्या DNAमधून ओबीसी जातींचाच प्रवाह वाहतो असं म्हणत होते आणि त्याचाच राग जरांगे पाटलांना आलेला होता. त्याच्यामुळे मी असं बघतो की जरांगे पाटील हे मराठा जातीच्या सत्तेचं एक प्रतीक, त्याविरुद्ध उघडपणे ओबीसी जातींचा एक समूह एकवटला आणि त्या संघर्षामध्ये मराठा जातीनं सुद्धा आता सत्ता कोणाला मिळते हे बघून भाजपकडे सुद्धा मतदान केलं आणि जी एक कोसळती अर्थव्यवस्था, सहकारी धर्तीवर उभी असलेली, कृषीवर उभी असलेली, बँकिंगवर उभी असलेली आणि शैक्षणिक संस्थांवर उभी असलेली, ती कोसळताना मराठाच बघतोय. त्याच्यामुळे त्यांनी आता सत्ता भाजपच्या हाती देऊन नवं काहीतरी वातावरण निर्माण होईल आणि किंबहुना ते आपल्याच हातात राहील अशी व्यूहरचना आखून भाजपच्या हातामध्ये सत्ता सोपवली असं मला वाटतं.
सर, पण या महाराष्ट्रामध्ये निकालानंतर ज्या विविध सामाजिक चळवळी होत्या त्यांचं काय होईल, काय वाटतं तुम्हाला?
त्या एरवीच संपून गेलेल्या आहेत. म्हणजे राष्ट्रसेवा दलाचं तर काही आता मागमूसही दिसत नाही, किंवा ज्या डाव्यांच्या चळवळी असायच्या किंवा कम्युनिस्ट पक्षांच्या, समाजवादी पक्षांच्या आणि समाजवादी पक्षांमधून बाहेर पडलेल्या अनेक युवक संघटनांच्या, त्या आता मराठवाड्यात कुठेच दिसत नाही. ह्याचा अर्थ तो विचार जुना झाला किंवा तो आवडेनासा झाला असं आहे का? तर त्याचाही काही थांगपत्ता लागत नाही. कारण जगातल्या अनेक देशांमध्ये डाव्या विचारांना धक्का पोचलेला असून उजव्या विचारांचेच पक्ष आता सत्तेवर आलेले दिसतात. त्याच्यामुळे हा प्रकार इथे दिसतोय का? तर तो दिसतोय. पण मग ज्या प्रश्नांसाठी हे डावे विचार लढा देत होते ते प्रश्न संपले आहेत का? तर तसंही नाही आहे. महागाई दिवसागणिक वाढती आहे, बेकारीचा तर मुद्दा अनेक वर्षांपासून उभाच आहे, चलनवाढ आर्थिक धोरणांमुळे वाढत चाललेली आहे, इम्पोर्ट एक्सपोर्टचा गुंता कोणताच पक्ष सोडवत नाही, शेतकऱ्यांच्या आत्महत्या ह्या वर्षामध्ये 3 आकडी पोचतात, ह्याचा अर्थ शेतकऱ्यांच्या समस्यासुद्धा तशाच पडून आहेत, स्त्रियांवरचे अत्याचार आणि सर्वात महत्त्वाचा 2014ची निवडणूक लोकसभेची ज्या भ्रष्टाचाराच्या मुद्द्यावर भाजपने जिंकली तो भ्रष्टाचाराचा मुद्दा पूर्णपणे बेपत्ता झालेला दिसतो ह्या विधानसभा निवडणुकीमध्ये किंवा त्याच्या आधीच्या लोकसभा निवडणुकीमध्ये. तर मला असं वाटतं की एवढ्या सगळ्या प्रश्नांच्या जंजाळामध्ये सामान्य माणूस पूर्णपणे बेजार झालेला असताना तो फक्त जातींच्या आणि धर्माच्या मुद्द्यावर कसा काय एकवटतो हे मला तरी न सुटणारं कोडं आहे. त्याच्यामुळे डाव्या विचारांच्या संघटनांचा जो पाया असतो तो पायाच जर सामान्य नागरिक नाकारत असेल तर मग डाव्या विचारांच्या संघटना आणि डाव्या विचारांचे पक्ष तुम्हाला इथे दिसणारच नाही.
सर, एक शेवटचा प्रश्न असं विचारतो की तुम्ही माध्यमांचे अभ्यासक आहात, प्राध्यापक पण आहात, पण तुम्हाला गेल्या अनेक दिवसांपासून माध्यमांच्या भूमिकांविषयी चर्चा तर होतीच आहे, ती सोशल मीडियात जास्त होती आहे, तर तुम्हाला या निवडणुकीमध्ये माध्यमांची भूमिका ही नेमकी कशी दिसली?
याचं एक कारण आपण खाजगीकरण, उदारीकरण आणि जागतिकीकरण हे जे झालं 30 वर्षांपूर्वी त्याच्यामध्ये बघूया. तेव्हापासनं सगळंच राजकारण टेलिव्हिजनमुळे व्यक्तिकेंद्री होऊन बसलं. एखादी व्यक्ती भडक विधान करतीये किंवा एखादी व्यक्ती पडतीये, धडपडतीये, त्याविषयी टेलिव्हिजननं एक उत्सुकता निर्माण केली किंवा एक सनसनाटी उत्पन्न केली. त्याच्यामुळे आज कुठलंही राजकारण किंवा कोणतेही निवडणूक ही वैचारिक, तात्विक, सैद्धांतिक अशा मुद्द्यांवर न होता ती व्यक्ती, त्या व्यक्तीचं दिसणं, त्या व्यक्तीचं बोलणं, त्या व्यक्तीचा करिश्मा, त्या व्यक्तीचे पाठीराखे किंवा त्या व्यक्तीनं गर्दी किती गोळा केली एवढ्यावरतीच फिरत आहे. त्याचा परिणाम असा झाला की हास्यास्पद अशा कितीतरी फ्रेम्स टेलिव्हिजनवर दिसू लागल्या. म्हणजे मोटारीत तो पुढारी बसला आहे, त्याच्यामागे बूम घेऊन पळत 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 सुटलेले पत्रकार, किंवा मोटारीतून एखादा पुढारी उतरतोय आणि तो चक्क हाताने बाजूला करत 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 त्या पत्रकारांना पूर्णपणे धुडकावत झिडकारत कुठेतरी जातोय. अशा गोष्टींचा परिणाम अगदी सोशल मीडियापर्यंतसुद्धा पोचला. सोशल मीडिया हा तर इतका व्यक्तिकेंद्री होऊन बसलेला आहे की तिथे राजकीय, सामाजिक, आर्थिक, सांस्कृतिक, ऐतिहासिक अशा कुठल्या मुद्द्यांची चर्चा जर सोडाच, तुम्ही चर्चेची सुरुवात जरी केली तरी तिथे शिवीगाळ, विपर्यास, विकृतीकरण, मारझोडीपर्यंत प्रकार जाण्याची तिथे तयारी दिसते. साहजिकच आपली इज्जत आणि आपली बुद्धी शाबूत ठेवण्यासाठी कोणीही या चर्चा करत नाही. त्याचा परिणाम असा झाला की जितके पत्रकार मराठवाड्यात फिरले, महाराष्ट्रात फिरले, त्यांना तशी माहिती तटस्थपणे सांगणारं कोणी भेटलंच नाही. कारण ज्याच्या त्याच्या खिशामध्ये कितीतरी व्हिडिओ क्लिप्स येऊन पडलेल्याच होत्या, कितीतरी मीम्स येऊन पडलेलेच होते आणि त्यानं स्वतःचं मत तयार केलं होतं. म्हणजे आज प्रत्येक व्यक्ती स्वतःच अग्रलेख लिहिते, स्वतःच बातमी लिहिते, स्वतःच ती एडिट करते, स्वतःच ती प्रसारित करते आणि कित्येकदा ती स्वतःच बघते. पण हे जे छोटे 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 गट तयार झाले, त्यानं मी एक संज्ञा अशी दिली की ही सोशल मीडिया नाही आहे, हा कम्युनल मीडिया आहे. कम्युनल मीडिया म्हणजे कम्युनिटीचा मीडिया. कम्युनिटी कोणती? तर एक डाव्यातल्या उजव्या गटाची कम्युनिटी, काँग्रेसमधल्या उजव्या गटाची कम्युनिटी, किंवा एका शहरातल्या अमुक जातींच्या संघटनेची कम्युनिटी, किंवा एखाद्या देवतेची किंवा एखाद्या देवाशी संबंधित असलेल्या भक्तांची कम्युनिटी, या सगळ्या कम्युनिटींचा एक समुच्चय या माध्यमामध्ये कार्यरत असतो. आणि या समुच्चयाला जो कोणी पैसे देईल, आधार देईल, नवं नवं तंत्रज्ञान पुरवील, त्यांना भरपूर फॉलोअर्स मिळत आहेत असा आभास निर्माण करू देईल, त्यांना आता बळ मिळालेलं आहे. आणि म्हणून वस्तुस्थिती, वास्तव, जमिनीवर काय घडतं आहे ते जाणून घेण्याची क्षमता आता पत्रकारांपाशी उरलेली नाही, कारण त्यांना सरळ कोणी सांगतच नाही, कारण माझं मत ठरलेलं आहे. हां, आणि अजून एक मुद्दा राहिला की पैसे वाटले गेलेले आहेत प्रचंड. माझे अनेक मित्र जे ग्रामीण भागात आहेत किंवा <clears throat> नातेवाईक जे ग्रामीण भागात राहतात, त्यांनी असं सांगितलेलं आहे की पैशाचा सढळ बक्कळ वापर या निवडणुकीमध्ये झाला. जे जे गरीब म्हणावेत, जे जे मागासलेले म्हणावेत किंवा जे जे उपेक्षित वंचित म्हणावेत, त्या सर्वांच्या हातात नोटा पोचून गेलेल्या आहेत, मतदान करण्यासाठी आणि मतदान न करण्यासाठी सुद्धा. त्यामुळे हे खरोखर जनमत होतं का, हे खरोखर लोकमत होतं का, हे कळून घ्यायला ना पत्रकारांना त्यांची कौशल्य वापरता आली, ना या मीडियाला काही खोलात जाऊन सांगावं असं वाटलं. अगदी जाता जाता एकच उदाहरण की 1,500 रुपयांमध्ये कोणतं घर चालू शकतं याचा एकही पडताळा म्हणा किंवा एकही अभ्यास म्हणा कोणत्याही मीडियानं करून दाखवला नाही. आणि दुसराही अर्थ असा आहे की 1,500 रुपयांसाठी <clears throat> जर एखादं घर इतकं हरखून गेलेलं आहे, इतकं हळवं झालेलं आहे, ह्याचा अर्थ त्या घराची परिस्थिती किती खालावलेली आहे हे समजून सांगण्याची कोणीही फिकीरच केली नाही. त्यामुळे फक्त 1,500 रुपयांमध्ये मतं विकत घेतली असा जो काही प्रचार झाला तो मला खरा वाटत नाही. म्हणूनच ही निवडणूक विश्वसनीय नाही, ती अनाकलनीय आहे, ती बरीच गोंधळलेली दिसते असं माझं मत झालं आहे. त्याच्यामुळे आता पत्रकारांनी माहिती काढण्यासाठी वेगळी कौशल्य किंवा वेगळी साधनं वापरली पाहिजेत का, हा पण एक प्रश्न उत्पन्न झालेला आहे. कारण माझ्या वयाचे किंवा माझ्यापेक्षा लहान वयाचे जे विद्यार्थी पत्रकारितेमध्ये आले ते पत्रकारिते आता त्या पत्रकारितेची मूल्यव्यवस्थाच आता ढासळून गेल्यासारखी मला दिसते. कारण जिथे पैशाचा वापर होतो, जातीचा वापर होतो, धर्माचा उघड उघड चिथावणीसारखा वापर होतो, तिथे पत्रकारितेचं शिक्षण देणाऱ्या सेक्युलर किंवा डेमोक्रॅटिक संस्थांची जी काही कौशल्य आणि साधनं आहेत ती मला वाटतं आताच्या पिढीला पूर्णपणे बोथट झाल्यासारखी वाटत असणार. म्हणूनच त्यांना जे काय वास्तव आहे ते गवसलेलं नाही आहे. आणि दुसरं, त्यांच्या इतकाच म्हणजे ह्या पत्रकारांइतकाच तरबेज आणि या पत्रकारांइतकाच माहितगार जर मतदार झालेला आहे या त्याच्या हातातल्या इंटरनेट जोडलेल्या मोबाईलमुळे, तर मग दोन जाणकारांचा संघर्ष उद्भवतो आहे आणि दोघंही एकमेकांना पडताळून बघतायत, दोघंही एकमेकांची परीक्षा बघतायत आणि बाजूला होत आहेत. म्हणजे खरं कोण कोणाला काय सांगतंय ह्याचा पत्ताच नाही आहे. माध्यमांचं विकेंद्रीकरण होता होता माध्यमांचं विस्तारीकरण एवढं झालेलं आहे की त्याचा शेवटी ताप होतो. कारण too many cooks spoil the dinner असं म्हणतात, तसं या वास्तवाचं झालं आहे. आणि पत्रकारितेनं आता ह्या वास्तवाकडे लक्ष देऊन आपली साधनं, आपली कौशल्य बदलली पाहिजेत असं माझं म्हणणं आहे.
त्या पत्रकारितेची म्हणजे जुन्या आणि आदर्श पत्रकारितेची मूल्यव्यवस्था ढासळताना दिसतीये आणि आत्ताच्या निवडणुकीतलं जनमत हे खरं जनमत आहे का? आणि बटेंगे तो कटेंगेची एक वेगळी उकल सरांनी आपल्याला करून दाखवलेली आहे. आपण सरांशी नंतरही विविध सामाजिक विषयांवर बोलणारच आहोत. सर, तोपर्यंत धन्यवाद.
नमस्कार.